रात्री 9-9:30 वाजता अचानक आकाशामध्ये विजांचा कडकडाट सुरू झाला. वाऱ्यांच्या झुळका सुरू झाल्या. त्यांच्या मधात थोडे थोडे पावसाचे थेंबसुद्धा पडायला लागले होते. आणि एका जंगलाच्या रस्त्यामधून एक मोटरसायकल आपल्या घराकडे निघली होती. त्या मोटरसायकलवर दोन मित्र होते, विजय आणि विकास. तेवढ्यात विजय विकासला म्हणतो की रे विकास, आपण थांबलो असतो तर जमलं असतं. अजून पण आपल्याला आपल्या घरी पोहोचण्यासाठी 1.5 तासाचं अंतर काटावं लागणार आहे आणि या 1.5 तासामध्ये जर घनघोर पाऊस आला तर आपण करायचं काय, थांबायचं कुठं? तेवढ्यात विकास म्हणतो विजयला, विजय घाबरू नको, पाणी जास्त आला तर आपण कोणातरी आडोशाला बसूयात आणि पाणी थांबला की लगेच निघूया. पाणी काय जास्त वेळ नाही चालणार, 5 ते 10 मिनटं पाणी चालेल आणि त्यानंतर पाऊसही थांबून जाईल. कारण की पावसाळ्याचे दिवस आहेत, पाणी पाऊस येतो जातो हे तर चालूच राहणार आणि विजांचा कडकडाट देखील चालू राहणार. त्यावर विजय विकासला म्हणतो की अरे मला पावसाची भीती वाटत नाहीये, मला भीती वाटते पाहुण्यांनी सांगितल्याप्रमाणे त्या गोष्टींची. विकास आणि विजय पाहुण्यांच्या घरून निघता वेळेस पाहुणे त्यांना म्हणले होते की आजची रात्र इथं थांबा, इतक्या रात्री तुम्ही तुमच्या घरी जाऊ नका, कारण की आज आहे अमावस्या आणि दर अमावस्येच्या रात्री या जंगलाच्या रस्त्यामध्ये अशा काही घटना घडतात की त्या घटना विचित्र असतात आणि त्या घटना घडल्याच्या नंतर हमखास कोणाचा ना कोणाचा तरी जीव जातोच. तर तुम्ही वाटलंच तर सकाळी लवकर 4-5 वाजता उठून जा, पण आता रात्रीला नका निघू. तरीही विजय आणि विकास त्या पाहुण्यांचं ऐकत नाहीत आणि त्या रस्त्याला निघतात. आणि याच गोष्टीमुळं विजय थोडासा भिवू लागला आणि विकास त्याला म्हणला की अरे तसं काही नसतं रे, आताच्या जमान्यामध्ये कुठले भूतगीतं आले, असं काही नसतं, गप्प बसतो. आणि बघता बघता विजांचा कडकडाट, वाऱ्यांच्या झुळका आणि पाऊस हे खूप जास्त जोरात सुटायला लागले. जसं की उन्हाळ्यामध्ये कसं वारं वावदान सुटतं, त्याच प्रकारे या वेळेस वारं वावदान सुटू लागलं. वारं इतकं जोरात, पाऊस इतका जोरात आणि विजांचा कडकडाट इतका जोरात होता की या दोघांना बाईक चालवायला खूप अडचण होऊ लागली. आता हे दोघंजणं आडोशासाठी कोणती तरी जागा शोधत होते. तेवढ्यात यांचं लक्ष रोडच्या साईडला असलेल्या एका घरावर पडलं. घर काय फार मोठं नव्हतं, नॉर्मलचं घर होतं, पण चांगलंच घर दिसू लागलं. जसं की एखादा छोटासा बंगला असावा तसं घर दिसू लागलं. विकास विजयला म्हणतो, विजय ते बघ तिथं घर आहे, आपण तिथं ना हे वातावरण शांत होईपर्यंत तिथं थांबूयात. तेवढ्यात विजय विकासला म्हणतो, अरे विकास ते ठीक आहे, पण एवढ्या सगळ्या जंगलामध्ये ते घर थोडं विचित्र वाटत नाही का तुला? विकास विजयला म्हणतो, तू टेन्शन नको घेऊ, तू चाल चुपचाप यार, इतक्या वाऱ्या वादनामध्ये जाण्यापेक्षा 5-10 मिनिटं आपण तिथं थांबूयात, शांत झालं की लगेच निघून जाऊयात. हे दोघेही जण त्या घरापुढे नेऊन आपली बाईक उभी करतात. बाईकच्या खाली उतरतात आणि त्या घराजवळ जातात आणि घराचा दरवाजा वाजवतात, पण आतून कोणताही रिस्पॉन्स येत नाही ना घराचा दरवाजा उघडला जातो.
हे दोघं विचार करतात ते ठीक आहे, घरामध्ये नाही तर नाही, आपण या घराच्या दरवाजाच्या समोरच आपण उभं राहूयात. कदाचित घरातले माणसं हे विचार करत असतील की कोणी चोरी वगैरे करण्यासाठी घरी आला असेल, त्यामुळे ते घर उघडत नसतील. आणि साहजिक आहे ना, जंगलामध्ये जर एकलं घर असेल तर ते कुणीही जरी बाहेर काहीही आवाज दिला तरीही घरातले माणसं दरवाजा उघडणार नाहीत, कारण की त्यांना भीती असते कोणी दरोडेखोर किंवा चोरी करणारे माणसं असले तर विनाकारण मारहाणी होईल, त्यामुळे ते उघडत नसतील. असा विचार करून हे दोघेही जण त्या घराच्या समोर उभे राहिले. काही वेळानंतर त्या घराचा दरवाजा उघडण्याचा आवाज विजयच्या कानावर पोहोचतो. विजय म्हणतो की अरे विकास, कोणीतरी घराचा दरवाजा उघडलाय. विकास म्हणतो की चुप बस, बाहेर एवढा पाऊस चालू आहे, आपल्याला एकमेकाचा आवाज बरोबर येत नाही आणि तुझ्या कानावर घराचा दरवाजा उघडल्याचा आवाज येतोय. अरे काय मला मूर्खात काढतोय काय? कारण की त्यावेळेस बाहेर पाऊस, पाणी, विजांचा कडकडाट इतका जास्त होता, जसं की उन्हाळ्यामध्ये एखाद्या वारं सुटते, जणू की खूपच भयंकर वाटोळी सुटतात ना, तशा टाईपचं वारं बाहेर चालू होतं. कोण्या दिशेला वारं जातंय हे पण कळत नव्हतं. पण तेवढ्यात विजय विकासला म्हणतो की अरे तू एकदा दरवाजा लोटून तर बघ. विजयचं असं बोलणं ऐकून विकास दरवाजा लोटतो तर खरंच दरवाजा उघडलेला होता आणि दरवाजा मधात लोटला गेला. दोघेही जण त्या घरामध्ये जातात. घरामध्ये गेले तसे घराचा दरवाजा खटखट लागतो. लागल्याच्या नंतर दोघेही दचकून मागे वळून बघतात, दरवाजा लागला कसा. नंतर त्यांचं लक्ष जातं की दरवाजा ॲटोमॅटिकली समोर जाण्याची ती जी वरी कडी अटकवली असती ना, ती कडी लावलेली होती. त्यामुळे दोघेही जण रिलॅक्स झाले आणि हळूवार विकासच्या कानावर एक आवाज येतो, एका गाण्याचा, जे जुनं गाणं नाही का, नीले नीले अंबर पर, त्या गाण्याचा आवाज येतो, लोफी टाईप असल्यासारखा. आता हे दोघं जण कन्फ्यूज झाले की बाहेर इतकं वारं वावदान सुटलंय आणि बाहेरचा थोडासा देखील आवाज ह्या घरामध्ये येत नाही आणि एकदम हळू आवाजामध्ये ते गाणं ऐकू येते विकासला. विकास विजयला म्हणतो, विजय तू ऐकतोय का ते गाणं, नीले नीले अंबर पर, तुला ऐकू येते का? विजय म्हणतो हो, चाल बरं त्या गाण्याकडे जाऊयात. कारण की जसे ते दोघं जण घरात घुसले त्या घरामध्ये त्याला कुणीही दिसत नाही. पण मधातून घर इतकं पॉश होतं आणि इतकं सुंदर होतं की त्यांनी आजपर्यंत तसं घर बघितलं नाही. पूर्ण घर लाकडाचं बांधलेलं घर होतं आणि लाकडाचं घर बांधलेलं असून देखील बाहेर मुसळधार पाऊस चालू असताना देखील त्या पावसाचा एकही आवाज त्या घरामध्ये येत नव्हता. दोघेही त्या गोष्टीला आश्चर्यचकित होते आणि दोघेही हळूहळू त्या गाण्याच्या आवाजाकडे जाऊ लागले. तो गाण्याचा आवाज येतोय कुठून म्हणून. एक शिडी होती अशी वरी चढण्याची आणि त्या शिडीच्या पाठीमागून एक छोटीशी रूम होती. त्या रूममधून तो आवाज येऊ लागला. हे दोघेही जण त्या रूममध्ये जातात तर बघतात तर काय, ते जुनं टेप रेकॉर्डर असतं ना, असं मोठं ते पोंग्यासारखं मोठं असा वाकडं, ते टेप रेकॉर्डर त्या रूममध्ये एका साईडला एका टेबलवर ठेवलेलं होतं. त्यामध्ये ती मोठी कॅसेट हळूवार फिरत होती आणि ते गाणं हळूवार यांच्या कानावर येत होतं. पण त्या रूममध्ये कोणीही नव्हतं. एक बेड होता, तो स्वच्छ आणि शांत होता. म्हणजे त्या बेडवर कुठलंही म्हणजे कचरा वगैरे नव्हता, एकदम प्लेन. जसं की हॉटेलमध्ये गेल्याच्या नंतर कस्टमरसाठी कसा बेड घातलेला असतो, व्हाईट, त्याच्यावर चादर टाकलेलं असतं, बेडशीट टाकलेले असतात आणि स्वच्छ रूम असते. तशी स्वच्छ आणि सॉफ्ट असा बेड ठेवलेला होता. विकास आणि विजय त्या रूममध्ये गेल्याच्या नंतर बघतात तर रूममध्ये कुणीही नसतं आणि इतकी पॉश रूम त्यांनी आजपर्यंत बघितली नव्हती. कितीही चमकदार ठेवली तरी रूम घाण होतेच, पण ही रूम अजिबात घाण नव्हती. तेवढ्यामध्ये विकास आणि विजयच्या कानावर अजून एक आवाज येतो. आपली काठी असते ना, ती काठी ठेवत ठेवत कोणीतरी शिड्यांवरून खाली उतरत असतं आणि ते उतरता उतरता आवाज देतं एक म्हाताऱ्या आवाजामध्ये, एकदम ओल्ड आवाजामध्ये.
कोण हाय रे तिकडं माझ्या रूममध्ये?
असं म्हणल्याच्या नंतर दोघेही जण रूमच्या बाहेर येतात आणि बघतात आवाज जिकडून येतात त्या दिशेने. वरून एक म्हातारा खाली येत असतो. एकदम म्हातारा, जणू की तो म्हातारा असावा 75 वर्षाचा. तो म्हातारा काठी टेकवत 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 त्या शिड्यांवरून खाली येत असतो. कोण हाय तुम्ही? तो म्हातारा त्या दोघा जणांना विचारतो. हे दोघं जण म्हणतात की आम्ही प्रवासी आहे, आम्ही या शेजारच्या गावामध्ये आमच्या पाहुण्याच्या इथं गेलो होतो, तर घराकडे जाऊ लागलो, बाहेर वारं वावदान सुटले, त्यामुळं म्हटलं थोडं 2 मिनटं थांबावं. घराचा दरवाजा उघडा दिसला, आम्ही घरामध्ये आलो तर कोणी दिसलं नाही. सुरुवातीला या गाण्यांचा आवाज आला आणि या गाण्यांच्या आवाजाकडे आलो. आम्हाला वाटलं कदाचित इथं कोणीतरी असेल, पण इथंही नव्हतं, कदाचित तुम्ही वरी गेले असाल. मग तो म्हातारा म्हणतो की हो हो, मला जरासं काम होतं त्यामुळं मी वर आलो होतो. तर बसा ना, बसा, काय प्रॉब्लेम नाही, बसा. वारं वावदान काय ते तर सुटतच राहतं, त्याचं रोजचंच काम आहे सुटण्याचं, रोज कुणी ना कुणी येतं इथं. मग असं म्हणल्याच्या नंतर तो म्हातारा आणि हे दोघं जण तिथं आरामशीर एका सोफ्यावर बसतात आणि म्हातारा त्या आराम खुर्चीवर बसतो. दोघं जण पाऊस पाणी उघडण्याची वाट बघतात. तेवढ्यात तो म्हातारा हात लांब करून जवळ असलेली खिडकी उघडतो, जेणेकरून यांना कळावं की पाणी थांबलेलं आहे म्हणून. पण खिडकी उघडताच बाहेरचं वारं वावदान, विजांचा कडकडाट, चमका ह्या फार जास्त दिसू लागल्या. आणि विजय आणि विकास एकमेकाच्या तोंडाकडे बघून म्हणतात, पाणी काय थांबण्याचं नाव घेत नाही यार, आपलं तर अवघड आहे. तेवढ्यात तो म्हातारा म्हणतो, नका घेऊ टेन्शन, उघडून जाईल, अजून 5-10 मिनटं थांबा, उघडून जाईल. असं म्हणल्याच्या नंतर लगेच त्यांच्या कानावर एक जोरात आवाज येतो, लहान लेकरू रडण्याचा, खूप जोरजोरात रडण्याचा. म्हातारा आरबळून त्या आराम खुर्चीहून उडतो आणि वर शिड्यावर गडबडीने चढण्याचा प्रयत्न करतो. चढता चढता म्हातारा भारकर त्या शिड्यावर पडतो. पडतो तसाही दोघेही जण उठतात आणि त्या म्हाताऱ्याकडे जातात, त्याला उचलण्याचा प्रयत्न करतात. तसा तो म्हातारा या दोघा जणांना म्हणतो की नाही ना बाळांनो, मला नका उचलू, लेकरू का रडते ते जाऊन बघा पहिले वरच्या रूममध्ये. हे दोघेही जण गडबडीने वरच्या रूममध्ये जातात. दरवाजा लावलेला असतो.
हे दोघेजण दरवाजा वाजवतात, ठाप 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 असा जोरजोरात वाजवतात, पण घरामधून त्या रूममधून फक्त रडण्याचा आवाजच येतो लेकराचा बाहेर, पण दरवाजा काय कोणी उघडत नाही. हे दोघंजण ते दरवाजा तोडण्याचा प्रयत्न करतात आणि ते दरवाजा तोडतात. तोडल्याच्या नंतर दोघेजण मधात जातात. मधात गेल्याच्या नंतर त्यांच्या पायाखालून जमीन सरकते. जे मधातलं दृश्य आहे ते बघितल्याच्या नंतर, मधात गेल्याच्या नंतर एक बाई वरी पंख्याला लटकलेली असते आणि फाशी घेतलेली असते. ती बाई अशा प्रकारे लटकलेली असते, मानेमध्ये दोरी घातलेली आणि पंख्याचं बटन चालू केलेलं असतं तिने एक लांब काठी घेऊन, आणि पंखा फिरत असतो. तो पंखा फिरत असताना तिच्या गळ्यातली जी दोरी आहे ती आळापिळा घालून ती अशी अलगद अशी वरी गेलेली असते आणि तिचं जे डोकं असतं ते पूर्णपणे त्या पंख्याच्या पात्यामध्ये येऊन फुटलेलं असतं. आणि खाली 5 ते 6 वर्षाचं लेकरू जोरजोरामध्ये ओरडायला लागलेलं असतं, रडायला लागलं असतं. तिच्या वरी तिच्या आईकडं बघून असे दोन्ही दोन्ही हात लांब करून हे दोघेजण ते दृश्य पाहिल्याच्या नंतर यांच्या अंगावर काटा येतो आणि त्यातला जो विकास नावाचा मुलगा आहे तो जोरात बाहेर येतो आणि या म्हाताऱ्याला म्हणतो की अहो अहो तुमची लेक तुमच्या लेकीने आत्महत्या केली आहे. असं म्हणल्याच्या नंतर तो म्हातारा देखील जोरजोरात रडायला लागलो. तो उठायचा प्रयत्न करतो. विकास त्याला उठवतो आणि आपल्या खांद्यावर हात ठेवून त्या म्हाताऱ्याला त्या रूममध्ये आणतो. रूममधलं दृश्य बघितल्यानंतर म्हातारा जोरात हंबरडा फोडतो आणि पळत पळत जाऊन त्याच्या पोरीच्या पायाला पकडतो की तू हे काय केलेस, आता मी कुणाकडे बघून जगायचंय, अरे तूच तर एक माझी होती आणि तूही मला सोडून गेलीस. तेवढ्यात त्याचं लक्ष त्या छोट्या मुलाकडे पडतं जे 5-6 वर्षाचं एका कोपऱ्यामध्ये जोरजोरात आपल्या आईकडे हात करून रडायला असतं. तो म्हातारा त्याला फटकर आपल्या मिठीमध्ये घेतो आणि दोघंही जण रडायला चालू होतात. तेवढ्यात या दोघांच्या कानावर अजून एक आवाज येतो, असं काहीतरी जोरात मोठं पडल्याचा. दोघेही जण त्या रूमच्या बाहेर येतात, बघतात तर काय, जे बैठक आहे त्या बैठकीवरचं पूर्ण छत खाली पडलेलं आहे. आता ते पडल्याच्या नंतर दोघेही जण आरबळतात आणि जोरात म्हाताऱ्याला म्हणतात की बाबा चला लवकर घराच्या बाहेर, घर पडण्याच्या मार्गावर आहे. दोघेही जण रूमकडे वळतात तर बघतात काय, रूममध्ये कुठलाही प्रकाश नाही, सगळा प्रकाश अंधकारामध्ये परिवर्तित झालेला. ती रूम पूर्णपणे अशी झाली होती की त्या रूममध्ये खूप वर्षापासून कोणीच राहिलं नाही. जाळे मकोडे हे सगळं काही त्या रूममध्ये दिसू लागलं आणि एक त्या पंख्याला लटकलेला सापळा, तशीच दोरी, तसाच सापळा, अर्धी खोपडी फुटलेली. हे दोघे जण घाबरतात. त्या रूममध्ये दुसरं कुणीही नव्हतं. फक्त त्यांच्या कानावर आवाज येऊ लागला तो त्या म्हाताऱ्याचा रडण्याचा आणि त्या लेकराचा रडण्याचा. पण ते दोघेही जण या दोघांना कुठेही दिसत नव्हते. हे दोघेही जण खूप भिले. यांच्या दोघांचे काळजाचे ठोके जोरजोरात वाढायला लागले. वरून पाणी, वारं वावधान आणि विजांचा कडकडाट. यांना काय करावं काय सुधरत नव्हतं. दोघेही जण त्या जिनाहून धावपळत धावपळत खाली येतात.
आणि त्या घराच्या बाहेर येतात. जसं दोघेजण घराच्या बाहेर आले तसं ते पूर्ण घर कोसळल्या जातं. कोसळल्याच्या नंतर त्यांच्या कानावर फक्त ते दोन आवाज येऊ लागले, त्या मुलाचा रडण्याचा आणि त्या म्हाताऱ्याचा रडण्याचा. ते दोघेही जण स्तब्ध उभे राहून त्या घराकडे नुसते बघू लागले. तेवढ्यात त्यांच्या कानावर अजून बोलीचे आवाज आले.
की तुम्ही आम्हाला सोडून जातायत, लक्षात ठेवा, मी तुम्हाला जिवंत सोडणार नाही. आम्हाला अशा परिस्थितीमध्ये सोडून तुम्ही जातायत हे तुम्हाला भोगावं लागणार.
असं म्हणल्याच्या नंतर हे दोघेही जण चळकाप सुटतो यांचा आणि आपली गाडी सुरू करून कोणताही न विचार करता फुल स्पीडमध्ये आपल्या घराच्या रस्त्याकडे निघतात. यांची गाडी त्या भर पावसामध्ये 70-80च्या स्पीडमध्ये धावू लागली आणि अचानक त्या जंगलामध्ये एक जंगली जनावर त्या रस्त्यावर येतात आणि या दोघांची धडक लागते. धडक लागल्याच्या नंतर दोघेही बाईकून खाली पडतात. एक जण बेहोश होतो आणि एक जण डायरेक्ट जाऊन खोडावर जाऊन लागतो. त्या खोडामध्ये जी तुटलेली फांदी होती ती फांदी त्या विकासच्या छातीमधून बाहेर येते, छाती फाडून, आणि तो विकास त्या फांदीवर तसाच लटकलेला राहतो. विजय हा रात्रभर बेहोश असतो. सकाळ होते. सकाळ झाल्याच्या नंतर विजयला होश येतो. होश आल्याच्या नंतर आपल्या खिशामधून मोबाईल काढतो आणि घरच्यांना सांगतो की आमचा ॲक्सिडेंट झालेला आहे जंगलामध्ये, तुम्ही या. घरच्यांना असं सांगितल्याच्या नंतर त्याच्या घरचे आणि ज्या पाहुण्यांच्या इथून ते दोघंजणं निघले होते ते दोघेही जण ॲक्सिडेंट झाला आहे त्या जागेवर येऊन पोहोचतात. तिथं बघता तर विजय विकासच्या पायाला धरून रडत होता, कारण जो विकास होता त्याच्या छातीमधून त्या खोडाचं ते जे लाकूड होतं ते पूर्णपणे घुसलं होतं आणि त्याचा जागीच मृत्यू झालेला होता. आता ते झाल्याच्या नंतर तिथले पाहुणे म्हणतात, हे असं झालं कसं? ते म्हणतात की रात्री जे पाणी वारं वावदान सुटलं होतं त्या वाऱ्या वावदानामध्ये आम्ही एका घरी गेलो आणि घरी गेल्याच्या नंतर तिथं एक म्हातारा होता, एक बाई होती आणि एक मुलगी होती. त्यांचा असा असा प्रकार झालेला तो सगळा विजय त्यांना सांगतो. सांगितल्याच्या नंतर आम्ही भिलो म्हणलं आणि भिवून आम्ही जोरात घराकडे निघलो, तर एक जंगली जनावर आलं, त्याला धडकलो आणि आम्ही पडलो. असं म्हणल्याच्या नंतर ते पाहुणे म्हणले की रात्री कोणतंही वारं वावदान सुटलं नाही, ना कोणत्याही विजा कडकल्या नाही, ना कुठलाही पाणी पडलं नाही. आमचं खोटं वाटतंय तुला, बघ. विजय इकडं तिकडं बघतो तर सगळं कोरडं होतं, कुठलंही पाणी नव्हतं आणि कुठलंही वारं वावदान नव्हतं. ज्या जनावरासोबत धडकले होते ते जनावर देखील नव्हतं. मग ते झाल्याच्या नंतर विजय हा पूर्णपणे कन्फ्यूज राहिला, पूर्ण आश्चर्यचकित राहिला की असं आमच्या संग घडू कसं शकतं. तेवढ्यात ते पाहुणे म्हणले की तुम्ही ज्या घरामध्ये गेलते ना त्या घरामध्ये अशाच घटना घडतात आणि आम्ही तुम्हाला याच कारणामुळं म्हणलो होतो की इथं जाऊ नका आणि या रस्त्याने आजच्या दिवस जाऊ नका, कारण की आज अमावस्या होती आणि प्रत्येक अमावस्येला असं काही ना काही होतंच. की ते जे घर म्हणताय ना तुम्ही, त्या घरामध्ये एक म्हातारा, त्याची मुलगी आणि त्याचा एक नातू राहत होता.
आणि त्यांच्यासोबत त्यांचा घरजावई. घरजावई बेवडा असल्यामुळे त्याला पैशाची कमी होती. तो रोज दारू प्यायचा आणि त्याच्या सासऱ्याला आणि बायकोला पैसे मागायचा. एक दिवस या दोघांनी त्यांना पैसे दिले नाही, त्यामुळे तो रागारागामध्ये घराच्या बाहेर निघून गेला. रात्रीला घरात आला आणि चुपचाप त्याने त्याच्या बायकोला फाशी दिली. लेकरू तिथंच रडू लागलं आणि म्हाताऱ्याने बघितल्याच्या नंतर म्हातारं आणि ते लेकरू त्या मुलीला फाशीवरून काढण्याचा प्रयत्न करू लागले. तेवढ्यात हा बेवडा बाहेर आला आणि त्या पूर्ण घराला आग लावली आणि ते घर जळता जळता तसंच पडून गेलं. त्या घरामध्ये दबून तो म्हातारा आणि त्याचा नातूही मेला आणि फाशी तर त्याच्या लेकीला पहिलेच दिली होती आणि त्याचा जावई तिथून पळून गेला. तेव्हापासून जे कोणी पण अमावस्येच्या रात्री या रस्त्यांना जातं त्यावेळेस त्याला त्या घरामध्ये काही ना काही कारणा करून बोलवलं जातं आणि त्याच्यासमोर असं दृश्य दिलं जातं आणि ते दृश्य पाहिल्याच्या नंतर तो व्यक्ती जिवंत राहतच नाही. देवाची कृपा, तुमच्या दोघांपैकी एक माणूस जिवंत राहिला, पण विकास जिवंत राहिला नाही, नाहीतर तुझाही जीव गेला असता. मंडळी, कशी वाटली आजची स्टोरी? स्टोरी चांगली वाटली असेल तर स्टोरीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, खाली एक कमेंट बॉक्स पण आहे, त्या कमेंट बॉक्समध्ये एक चांगली कमेंट करा. तर चला भेटूया समोरच्या स्टोरीमध्ये, तोपर्यंत राम राम.